मुंबईतील गणेशोत्सव केवळ धार्मिक व सांस्कृतिक उत्सव नसून सामाजिक बांधिलकी जपण्याचेही माध्यम ठरत आहे याच परंपरेत काश्मीरा परिसरातील साईकृपा कॉम्प्लेक्समधील साईकृपा वेलफेअर असोसिएशन गणेश मंडळाने एक प्रेरणादायी पाऊल उचलत काल रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते या उपक्रमामागील उद्दिष्ट गरजू रुग्णांना आवश्यक ते रक्त उपलब्ध करून देणे हे होते विशेष म्हणजे नागरिकांना रक्तदानाचे आवाहन करण्यापूर्वीच मंडळातील कार्यकर्त्यांनी स्वतः रक्तदान करून उदाहरण ठेवले बहुतांशी कार्यकर्त्यांनी पुढाकार घेत रक्तदान करत इतर नागरिकांना या उपक्रमात सामील होण्याचे आवाहन केले लालबागचा राजासारख्या प्रसिद्ध गणेश मंडळापासून ते स्थानिक पातळीवर छोट्या मंडळांपर्यंत गणेशोत्सव साजरा करताना समाजसेवेचा संदेश देण्याची ही परंपरा दिवसेंदिवस बळकट होत आहे साईकृपा कॉम्प्लेक्सच्या साईकृपा वेलफेअर असोसिएशन गणेश मंडळाने घेतलेली ही पुढाकार स्तुत्य असून इतर मंडळांनीही यातून प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा आहे असं या मंडळाचं नाव साई कृपा कॉम्प्लेक्स वेलफेअर असोसिएशन आहे या मंडळाला आज यावर्षी एकवीस वर्ष झाली दोन हजार पाच सालीपासून याची स्थापना आहे आणि गेले सात वर्ष मी आणि माझ्यासोबतचे सर्व पदाधिकारी या मंडळावर मंडळाच्या कमिटीवर आहेत खरं सांगायला गेलं तर जेव्हा आम्ही मंडळ घेतलं या सात वर्ष अगोदर तेव्हा अनेक राजकीय नेते या मंडळाच्या पदावर राहून गेले पण काही कारणास्तव त्यांना नाही जमलं खूप विघ्न आले त्यांच्या ह्याच्यामध्ये आणि त्यांनी सोडण्याचा प्रयत्न केला तेव्हा आम्ही सगळे पोरं मिळून म्हणजे आम्ही त्यावेळेला ते तेवीस चोवीस वर्षाचे असू आम्हाला गणपतीबद्दल प्रेम होतं कारण आम्ही मुंबईवरून आलो आहे लालबाग वगैरे हो सगळं ला पाहिलेलं आहे आम्ही त्यामुळे आम्हाला ते, ते एक एक ओढ होती गणपती बाबाबद्दल ज्या सणाबद्दल तर आम्ही बोलू नाही आपण एकत्र मिळून खेळूया त्यावेळेला आम्ही एकशे नऊ रुपये बॅलन्स अकाउंटमध्ये होतं मंडळाच्या तेव्हापासून आम्ही पुन्हा पुन्हा सुरुवात केली दोन वर्ष आम्हाला त्रास झाला पण आज अभिमानाची गोष्ट आहे की मीरा भाईंदर मध्ये या मंडळाचं नाव घेतलं जातं हे डेकोरेशन जे तुम्ही बघताय हे सगळी पोरच उभं करतात आम्ही बाहेर कोणाला ऑर्डर देत नाही काय नाही परत अनेक सामाजिक कार्य या मंडळातर्फे केले जातात वृक्षारोपण केलं जातं रक्तदान शिबिर आपण इथे आयोजित करतो इकडच्या रहिवाशांसाठी हेल्थ चेकअप हे सुद्धा आपण ठेवतो लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा ठेवतो आता आम्ही गेले तीन चार वर्ष भंडारा सुद्धा चालू केलाय सातशे आठशे लोकांचा भंडारा आम्ही इथे चालू करतो आणि खरी अभिमानाची गोष्ट आहे की ज्या ज्या मंडळाला या पोराने घेतलं होतं त्या पाच पोरांपासून आज दीडशे पोरं झालेली आहेत या मंडळामध्ये आणि एकत्रित आले आधीपासून राहत होते या कॉम्प्लेक्समध्ये पण त्यांना एकत्रित आणण्याचं काम या मंडळाने प्रत्येक वेळी केलेलं आहे या याच्यामध्ये या मंडळातर्फे पंधरा ऑगस्ट पासून ते होळी पर्यंत सगळे सण इथे केले जातात मग नवरात्री असून दे गणपती असून दे होळी असून दे त्याचबरोबर युवा पिढी एकत्र यावी म्हणून इकडे एस पी एल साई कृपा प्रीमियर लीग सुद्धा ठेवली जाते जेणेकरून ऐंशी नव्वद पोरं एकत्र येतात क्रिकेट खेळतात त्यामुळे ही पोरं अजून त्यांच्यामध्ये उत्साह आला गणपती वगैरे सगळे सण एकत्र करण्यामध्ये उत्साह आला त्यांना आणि आता हे मंडळ खूप मोठं झालेलं आहे आणि देवाच्या कृपेने अजून मोठं होईल आणि नक्कीच आपण मीरा महेंद्र मध्ये नाव होईल गणपतीचं एवढा मोठा मंडळ होईल येणाऱ्या काळामध्ये आतापर्यंत आता, आता मगाशी काउंट घेतलं तर पंचवीस पर्यंत पोचलेला आहे आमचा दरवर्षी टार्गेट हे पन्नासचा क्रॉस होतं पन्नास साठ पर्यंत आमचं टार्गेट असतं आणि चांगला प्रतिसाद लोक देत आहेत इथे कारण गेल्या वर्षी आपल्या दोन हजार पंचवीस चोवीस चोवीस पंचवीस मध्ये आपण अनेक जणांना रक्तदान रक्ताची मदत आपण केलेली आहे या मंडळातर्फे जेव्हा जेव्हा आता माझा खूप लांबचा मित्र आहे दसर बोरिली साइडला राहतो पण त्याला सुद्धा आम्ही त्याचा खूप मोठा ऍक्सिडेंट झाला रक्ताचा पुरवठा आम्ही इकडून केलेला आहे अने, अनेक में है। अनेक जण या मध्ये राहिले अनेक लोकांना आपण रक्ताची मदत इथून या मंडळातर्फे आपण केलेली आहे त्यामुळे प्रत्येक वर्ष मी हे आवर्जून रक्तदान शिबिर ठेवतो जेणेकरून आपल्याकडे कोण कधी मदतीसाठी आलं किंवा मला गरज लागली माझ्या मित्रपर परिवारांना मध्ये कधी गरज लागली तर मी त्यांना रक्ताची मदत देऊ शकतो मंडळाचं आहे आपल्या मंडळासाठी म्हणजे दरवर्षी आपल्याही मंडळात हे रक्तदान शिबिर होतात मंडळाचा कार्यकर्ता आहे मी तर रक्त देणं गरजेचंच चा आहे हा वाटतंय बा, आम्ही मंडळाचे कार्यकर्ता आहोत तर लोकांना सांगण्याचा अगोदर आम्ही स्वतः देतात आणि मग ते लोकांना सांगतात द्यायला रक्तदान करणं खूप महत्वाचं आहे मग मी केलंय खूप चांगलं वाटते पर दहा पर्यंत दहा लोकपर्यंत झालेत आमच्या मंडळातली पण दहा असं प... असणार आणि बाहेरच्या लोकांनी पण येऊन दिलेत सर्वप्रथम मला असं वाटते ही जी काय विटंबना झाली हे जे काही चालू केलं मीराबंदर हायकोर्टाचे आदेश आहे ते त्या हायकोर्टाच्या आदेशानंतर जेव्हा काही कृत्रिम तलावाची काय यांची फालतुगिरी चालू झाली त्याच्यावर महाराष्ट्रामध्ये त्यांनी पहिला प्रश्न उतरलेला होता त्याच्यानंतर आमच्याबरोबर आमचे साईकृपा कॉम्प्लेक्सचेडकर शिवसेनेचे जिल्हा सचिव यांच्यासोबत आम्ही तिथे एक फिजिबल आयसदा केला होता आणि जेव्हा एक कृत्रिम तलावाची काही नाटकी चालू केली त्या लोकांनी एक तर कृत्रिम तलावाचं ते टेंडर एक करोड तेरा जवळपास काहीतरी टेंडर आहे तीन लाखाचा एक तो त्यांनी कृत्रिम तलाव तयार केला ते पण फाटलेल्या अवस्थेत आहेत जेव्हा आम्ही तिथे अधिकाऱ्यांना सांगितले होतं की बाबा तुमचं विसर्जन याच्यामध्ये होईल जर तुम्ही लवकरात लवकर ते न्याय केलं तेव्हा तर त्यांनी ते मला असं वाटतं कालपर्यंत त्यांनी पूर्ण कामं केलेली आहेत पण मला असं वाटतं दरवर्षी दरवर्षी जेव्हा हिंदू सण येतात आणि स्पेशली मराठी सण येतात कारण याच तलावामध्ये जेव्हा ते भैया लोकांचे दुसऱ्या लोकांचे ते कोणते ते प्रोग्राम असतात त्या लोकांचे तेव्हा जेव्हा यांचे तेव्हा त्यांचे प्रोग्राम होतात रात्रभर यांच्यामध्ये चालतात तेव्हा प्रदूषण होत नाही कारण तेव्हा प्रदूषणाचा विषय होत नाही फक्त जेव्हा मराठी सण येतात म्हणजे गणपतीसारखे सण असतील किंवा असे काही सण येतात तेव्हा त्यांना फक्त प्रदूषणाच्या गोष्टी हो आठवतात तर आता कशा शेवटी तो कोर्टाचा आदेश आहे जर महानगरपालिकेचा आदेश असता तर आयुक्तच्या बंगल्यावर आंदोलन करून तो आदेश मागे गेला लावला असता पण हा कोर्टाचा आदेश असल्यामुळे मग ती त्याच्यामध्ये प्रोसिजर स्टे आण आणावं लागेल आणि त्या सगळ्या मोठ्या गोष्टी आहेत त्यासाठी मला असं वाटते प्रत्येक पक्ष महाराष्ट्र अनुमान सेना आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मला असं वाटतं काँग्रेस हे तीन पक्ष याच्यासाठी रस्त्यावरती आलेले आहेत त्याच्यानंतर काल इकडच्या कोणी विद्यमान आमदारांनी पण याच्यावरती काहीतरी स्टंटबाजी केली असं कळतंय तर मला असं वाटतं जर समजा तुम्हाला त्या आमदारांना जर वाटत असेल की इकडचे गणपतीची जर विटंबना होते या सणाचा प्रॉब्लेम होतो तर तुम्ही आयुक्तांना विचारू शकता हे प्रश्न कारण तुम्ही आमदार आहेत तुम्ही कसं ते फेसबुकवरती व्हिडिओ टाकता आणि तिकडे पब्लिसिटी मिळवण्याचा प्रयत्न करताय तुम्ही आमदार आहात तुम्ही आयुक्तांना एक फोन केल्याच्या नंतर सर्व गोष्टी थांबतात पण त्यांना काय फक्त ते सगळे पक्ष म्हणजे महाराष्ट्र शिवसेना आणि काँग्रेस जेव्हा रस्त्यावर या गोष्टी करते तेव्हा काहीतरी दाखवण्यासाठी म्हणून त्यांनी तो व्हिडिओ केलाय असो त्यांचं त्यांना काय करतील ते पण मला असं वाटतं कोर्टाने सुद्धा या गोष्टींचा विचार केला पाहिजे की फक्त मराठी सण आले गणपती असेल दिवाळी असेल अशा गोष्टी आल्याच्यानंतर दिवाळीला फटाके फुटू नका त्याच्यानंतर डीजे लावू नका त्याच्यानंतर आता पीओपीच्या मूर्त्या करू नका जरी हे आदेश काढायचे तुम्हाला पीओपीच्या मूर्त्याचे तरी सात आठ महिने पहिले काढा ना म्हणजे ज्यावेळेला मूर्त्या तयार होतात त्यावेळेला मूर्त्या थांबतील मूर्त्या बनल्याच्या नंतर प्रत्येक मंडळाने ऑर्डर दिल्याच्या नंतर तुमच्या आदेश ये येतात की पीओपीची मूर्ती घेऊन नका घेतल्याच्या न फुटाच्या वरच्या मूर्तीचा नैसर्गिक नाल्यामध्ये नैसर्गिक तलावामध्ये किंवा याच्यामध्ये तुम्ही विसर्जन करू शकत नाही म्हणून अरे आदेश तुम्ही काढता कधी त्याच्यानंतर मूर्त्या आता ही या ज्या मूर्त्या आहेत प्रत्येक इथले आमचंच मंडळ नाही प्रत्येक मंडळाच्या मूर्त्या जवळपास सहा फुटाच्या वरच्या आहेत मग आता त्यांनी कुठे जायचं तर आम्ही त्याविषयी अधिकाऱ्यांना विचारतो अधिकारी सांगतात की गोडबंदर गावामध्ये जायचं तिथे जे गोडबंदर समुद्र आहे खाडी आहे त्या खाडीमध्ये विसर्जन होणार तिथे पण जाऊन पहिले रजिस्ट्रेशन करायचं जसं समजा त्या रजिस्ट्रेशन बुक फुल बुक झाली असेल तर इथून ती मूर्ती घेऊन जायची जस जैसा, पाकला मला असं वाटतं महिंदरला म्हणजे तुम्ही फक्त मंडळांना फिरवायच्या गोष्टी येत्या आणि हिंदू सणांचा अपमान कसा केला जाईल ते फक्त महानगरपालिका पण बघते मला असं वाटतं कोर्ट पण बघतंय आणि या लोकांना बाकी काही पडलेली नाहीये फक्त आता इलेक्शन तर सर्व झालेले आहेत आता जसं जसं मला असं वाटतं पुढचे कोणते महानगरपालिकेचे इलेक्शन येतील तेव्हा तात्पुरत्या स्वरूपामध्ये आहे हे जी आर ए मागे घेतील त्याच्यामुळे बाकीचे लोक जे आहेत दरवर्षी दरवर्षीप्रमाणे जसे बोलले जातात तेच होणार आहे आणि वापस या गोष्टी हिंदुस्थानावरती लागणारच आहेत तर मला असं वाटतं प्रत्येक हिंदू हिंदू म्हणण्यापेक्षा मला असं वाटते जे मराठी लोक आहेत त्या मराठी लोकांनी या गोष्टीवरती बघितलं पाहिजे कारण ज्या वेळेला याच तलावामध्ये जेव्हा या दुसऱ्या परप्रांतीय लोकांचे जेव्हा सण होतात रात्र बस आता आम्ही त्यासाठी बसलेलोच आहेत आता तुम्ही सण करून दाखवा रात्रात्र आम्ही दाखवत होते सण कसे होतात म्हणून आमचे सण दहाच्या नंतर नाही झाले पाहिजेत दहाच्या नंतर डीजे नाही वाजले पाहिजेत त्याच्यानंतर समुद्र आपल्या तलावामध्ये प्रदूषण नाही झालं पाहिजे मूर्त्याचं त्या तलावात टाकला तर प्रदूषण होतं आता दुसऱ्या दुसऱ्या लोकांनी हे सण करून दाखवावेत त्यावेळेला महाराष्ट्र नव्या सेना आणि शिवसेना उभे राहिलंच तेव्हा आम्ही पण सांगतो हो की आयुक्त त्याच्यानंतर त्यांचे जे कर्मचारी होते फायर ब्रिगेडचे कर्मचारी होते पोलीस स्टेशन आणि मला असं वाटतं महानगरपालिकेचे अधिकारी या सर्वांनी तिथे उभं राहतं हो। कारण ते आमच्या सरांना तुम्ही बंदी आणली आम्ही शांत बसलो ठीक आहे तुम्ही बोलताना गोडबंधरला आम्ही घोडबंधारला पण जर दुसऱ्या परप्रांतीवाल्यांकडून जर समजा त्या तलावामध्ये जर कशी प्रदूषण होत असेल तर त्यावेळेला त्या अधिकाऱ्यांना